Hi hi hello everyone. आज आपण आपल्या Mi Gruhini Anu या पेजवर मिसळीची भाकर कशी बनवायची ते बघणार आहोत. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर पटापट लाईव्ह जॉईन. रेसिपी जी बघणार आहोत ती भाकरीची आहे. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. चला तर सुरुवात करूया. हे बघा, इथे आपण आता भाकर बनवतोय आणि इथे मी पिठलं बनवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान पिठलं तयार झालेलं आहे. हे आपल्याला भाकरीसोबत सर्व करायचं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आज हा विदर्भ स्पेशल बेत आपण इथे बनवलेला आहे. पटापट तुम्ही लाईव्हला जॉईन होऊन जा. या पद्धतीने आपल्याला पीठ हे मळायचं आहे. यामध्ये थोडं आपल्याला मीठ सुद्धा टाकून घ्यायचं. हे ज्वारीचे पीठ आहे, पण यामध्ये थोडं उडदाच्या पिठाचं प्रमाण आहे, म्हणजे चिकटपणा छान येतो. यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याला मिक्स करायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं की हे व्यवस्थित छान एकजीव होतं. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण आता इथे लाईव्ह कुकिंग करतोय.
आपल्याला भाकरी इथे बनवायची आहे. एकदम कमी वेळामध्ये ही मिसळीची भाकरी तयार होते. विदर्भ स्पेशल ही मिसळीची भाकरी आपण इथे बनवत आहोत. संध्याकाळच्या जेवणामध्ये काय हवं तर आपल्याला ही मिसळीची भाकर बनवावी लागते. अतिशय कमी वेळामध्ये ही भाकर तयार होते. इथे आपण पिठलं पिठल्यासोबत आपण भाकर करणार आहोत. या पद्धतीने पीठ आपल्याला तयार करायचं आहे. पीठ हे चिकट असतं छान. सर्वप्रथम आपण एक गोळा तयार करून घेऊया. हा एक गोळा तयार केला म्हणजे काय होईल की आपली भाकरी ही पटापट होईल. हे बघा, या पद्धतीचं पीठ आपल्याला बनवायचं आहे. खूप छान ही भाकर तयार होते आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम अशी ही भाकरी आहे. आकार बघा किती छान आलेला आहे. या बाजूने सुद्धा ही आहे. आपण असे हातावर सुद्धा थापू शकतो. आता याचे काठ जे आहेत ते आपण लाटून घेऊया.
आता हे वर पिठलं आणि भाकरीचा संध्याकाळचा आपला बेत आहे. कोणाकोणाला आवडतं पिठलं भाकरी नक्की सांगा. हे छान दोन्ही बाजूने झाली की उलटण्याच्या साह्याने उलटून घ्यायचं. Hello hello Sagar Kumar seventy nine, hello Sagar Kumar. हे बघा, ही आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची भाकर आहे. याला मिसळीची भाकर असं म्हणतात. ही विदर्भामध्ये बनवली जाते आणि विशेष म्हणजे ही पिठल्यासोबत बनवतात. हे जे इथे पिठलं बनवलेलं आहे, या पिठल्यासोबत ही भाकर आपण खाऊ शकतो. अतिशय कमी वेळामध्ये तयार होते. हे बघा, या पद्धतीने चारही बाजूने याला शेकून घ्यायचं. Mi Gruhini Anu या चॅनलवर आपल्या रेसिपी येतात. ज्यांचेही कुकिंग चॅनल आहेत त्यांचे काही प्रश्न असतील तर ते आपल्याला विचारू शकतात. या पद्धतीने भाकरला पहिल्यांदा एका साईडने पूर्ण शेकायचं, नंतर दुसऱ्या साईडने आपण याला शेकून घेऊया.
अर्ध पाणी. बघा, या साईजची आपली भाकर छान बनवून तयार झालेली आहे. भाकरीसाठी एक लाईक नक्की करा. या पद्धतीने आपली भाकर छान तयार झालेली आहे. भाकरला मी फोडून दाखवते कसा पोकळा आलेला आहे तर बघा, अशी छान लुसलुशीत भाकर आपली तयार झालेली आहे. चारही बाजूने छान फुललेली आहे. बघा, पिठलं आणि भाकर आता वाढून घेऊया. या पद्धतीनं पिठलं भाकरी आणि गावरान बेत आपण बनवला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भाकरी, पिठला आणि कांदा.